करीती सकळ जेने हा गोपाळ कृपा करी. तेच म्हणून त्यांना मायबाप म्हटलं. तुम्ही संत माय बाप कृपावंत कायमी पतित कीर्तिवानू. काय त्यांचं कौतुक करावं, काय त्यांचं वर्णन करावं, एवढं आपल्याला दिलं. आणि त्यातली त्यात चालत आलेल्या आपल्या परंपरेला समृद्ध करण्याचं काम जर कोणी केलं तर आज ज्यांचा जन्मोत्सव आहे त्या भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी केलं. ज्ञानदेवे रचिला पाया उभारिले देवालया.
चला पाया भारिली देवालया.
भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांनी ना फार मोठ्या संकल्पना मांडल्यावर तुमच्या आमच्या पुढं. तुम्हाला सांगतो, तुम्ही जर एकदा ज्ञानेश्वर महाराज समजून घेतले ना, कोणापुढंच तुम्ही वाकणार नाही. कारण त्यांच्या समोर आहे ना तुम्हाला बाकीचे सगळे बुट्टे दिसतील, बुट्टे दिसतील. अहो ती आई आहे डायरेक्ट. हे आता येड लागलं ना, कुठं जाऊन माता टाकवायचा, कुठं जाऊन चादऱ्या टाकायच्या, कुठं जाऊन गोल टोप्या घालायच्या. अहो काही गरज नाहीये. तुम्हाला सांगतो, आपली आई इतकी श्रीमंत आहे ना, तुमची आई जर तुम्हाला चांगलं खायला देत असेल तरी शेजाऱ्याकडे जाऊन तुम्ही म्हणत असाल ना शिळी भाकर आहे का, हे करंटे पण आहे. अहो हे परंपरेला लांछन आहे, हे संस्कृतीचं तोडमोड आहे, वाटोळा आहे. अहो जगाच्या पाठीवर अहो कोण वाईट लोकांसाठी मागतो? तुम्ही आम्ही गावात एखादा वाकडा असलं तर आपण म्हणतो ठोका द्याला, बरोबर आहे ना? पण त्या काळात सातशे पन्नास वर्षापूर्वी ज्ञानेश्वर महाराज, सातशे सातशे वर्षापूर्वी भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, जे खळांची व्यंकटी सांडो तया सत्कर्मी रती वाढो, भूता परस्परे पडो मैत्र जीवाचे.
व्यंकटी सांडो तय सत्कर्मी रती वाढो होता परस्परे पडो मैत्र जीवांचे.
अहो जे दुर्जन आहे ना त्यांचं दुर्जनत्व जाऊ द्या आणि धर्मकार्यात सक्रिय वाहू द्या आणि परस्परांमधला मैत्रीभाव वाढू द्या. एवढं टोकाचं मागणं मागणारी आपली आई हो. अहो लय श्रीमंत आहे. ज्ञानाबाई माझी अना ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदितसे. अहो तुम्ही गावात किती मोठं काम करा, लोक तुम्हाला दादा म्हणतील, तात्या म्हणतील, अण्णा म्हणतील, भाऊराव म्हणतील, तात्याराव म्हणतील, आई म्हणतील का? आई शब्द जगातला सगळ्यात महागडा शब्द आई आहे. त्याच्यासाठी नऊ महिने नऊ दिवस कळ काढावी लागते, तेव्हा कोणतरी आपल्याला आई म्हणतं. काय माता मावल्यांनो, अहो इतका अस्मितावाचक शब्द आहे. कशी असू द्या आपली, काळी निळी पिवळी बारीक जाड, पण पोरं आपल्याच आईला आई म्हणतात. शेजारची बाई किती देखणे असली तरी तिला आई म्हणतात का? लई देखणे असली तर आंटी म्हणतात, पण आई नाही.
आई नाही. आणि भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांना आई म्हटलं गेलं. दुरितांचे तिमिर जावो.
तिमिर जाओ.
थोडं थोडं असं सरकता का जरा? आम्ही आज पावल्या कमी खेळतो थोड्या, थोडं तुम्ही या बाजूला सरका म्हणजे बरोबर जागा होईल. दादा थोडं थोडं सरका म्हणजे इथं जागा करू आपण नाही का मान्यवरांना. या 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 दादा थोडं थोडं सरका ना. आपण पली आलीच. आपण तिकडं योजना केली असती तर तेही तिकडं थांबले असते, त्यांची चूक नाही, त्यांच्यासाठी टाळ्याच झाल्या पाहिजे.